नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर? तर लक्षात घ्या मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर जून जुलै महिन्यामध्ये एवढा पाऊस झाला असं वाटत जरी असलं तरी देखील माझा मराठवाडा आज तहानलेला आहे, तरी देखील माझं खानदेश आज तहानलेला आहे, तरी देखील माझा विदर्भातील बहुतांश जो एरिया आहे तो आज तहानलेला आहे. हीच परिस्थिती माझ्या पश्चिम महाराष्ट्राची आहे. काही प्रमाणामध्ये कोकणामध्ये पूर आल्याची स्थिती आहे, परंतु जवळपास सत्तर टक्के राज्यामध्ये आणखीन पाऊस तसा म्हणावा तसा नाही आणि यामुळे आणखीन विहिरींना पाणी नाही, तळ्यात पाणी साचलं नाही, धरणात पाणी साचलं नाही आणि म्हणून आपल्याला चिंता वाटते की अखेर कधीपासून राज्यात पाऊस सुरू होणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी पाच तारखेनंतर राज्यामध्ये आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण होताना दिसणार आहे. दहा ऑगस्ट नंतर पावसासाठी वातावरणात प्रचंड बदल होऊन कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण होणार आहे आणि यामुळे आपल्याला पंधरा ऑगस्ट नंतर संपूर्ण राज्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्वदूर संततधार दिसणार आहे.
यामुळं मित्रांनो श्रावण महिना आपल्याला उघाडीचा नाही तर श्रावण महिना आनंदाचा जाणार आहे. आणि यावर्षी पंधरा ऑगस्ट नंतर या तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला जिल्हा जिल्हा, तालुका तालुका, गाव गाव, खेडा खेडा, शेत शेत पाऊस हा जोरदार ते अति जोरदार दिसणार आहे. लक्षात ठेवा, नोट करून ठेवा की पंधरा ऑगस्ट नंतर राज्यामध्ये शंभर टक्के वाढणार आहे पावसाचा जोर. तोपर्यंत भाग बदलत पाऊस कुठे हलका कुठे मध्यम पडणार आहे, पण जोरदार पावसासाठी पंधरा ऑगस्ट पर्यंत वाट बघावी लागेल हे मात्र शंभर टक्के खरं. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.